अधिकाऱ्यांसमोर ते लोक आले त्यांना कोणीच सांगितलं जाते की तुम्हाला रेशन कार्ड मिळणार आहे तुम्ही तिथे हजर राहा त्या लोकांनी आता आम्हाला ते ॲक्टिव्ह करून द्यायला आहे लिहून द्यायला तयार आहे लिहून दिलं जाईल की आम्हाला रस्ती सुरू झाली आहे कोणत्याही प्रकारे रस्ते घ्यायला तयार नाही आणि त्यांनी फक्त राजकीय हिस्ट्री सेंड केलेलं आहे तर ते निवेदन आम्ही पुढे घेतो मी मनोज चिंतामण गायकवाड बोलतोय पिंगडीचं रेशन दुकान पिंगडीचं आईच्या नावानं दुकान आहे रेशन दुकान एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून शिलाबाई चिंतामण गायकवाड त्यांच्या नावानं दुकान आहे पण गावातले लोक एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून ते त्रास देत आहेत डायरेक्ट आणि ते मागता खंडे मागता डायरेक्ट ते आमच्याकडे पैसे मागता पैसे न दिल्यामुळे ते विनाकारण त्रास देत आहेत आमच्या आईची तब्येत एकदम हे झालेली आहे खराब झाली आहे आईला काही होऊ शकतं या लोकांना पूर्ण तुम्ही तेवढं चौकशी पूर्ण करावा सांगतो नावं राजेंद्र धर्मा जाधव शांताराम बाबराव दत्तू पितामर राहिले कैलास लक्ष्मण पवार खंडणी मागतात ते त्याच्यामध्ये नाकारण त्रास देता येत राजकारण येत ते पूर्ण रेशन व्यवस्थित वाटप होती सगळं काही व्यवस्थित होत आम्ही आम्हाला न्याय मागण्यासाठी आलोय गाव पुन्हा उपस्थित आहे पूर्ण गावाचे लोक आहेत जे जे लोकांना रेशन भेटते ते सगळे आले ते खोटं सांगितलंय त्यांनी

आमले तुझं नाव काय سره काविलास नाव आणि त्या दिवशी तुम्ही होते ना भाईतेला तुम्ही म्हटले की आम्हाला रेशन वगैरे भेटत नाही ते काय होतं काय नागपूर टूर्नामेंट मध्ये बरोबर होते आपण आता फोटो कावर बनवायचा कारण चालू आहे तुझं म्हणजे माते रेशन मिळत नाही तुम्हाला खूप दुखतेला गाडले हे छान बरबर वाट आवर हरी जाधव

या ठिकाणी नम्रपणे सांगू इच्छितो की माननीय तहसीलदार कार्यालयात आज रोजी आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहेत टिंगरी या ठिकाणी सुशिलाबाई चिंतामण गायकवाड यांचं स्वस्त धान्य दुकान आहे हे दुकान एकोणावीसशे चौऱ्याण्णवपासून चालू आहे सदर महिला ही परितक्त आहे तिचा पती वारला आहे शासन नियमाप्रमाणे महिलांना प्राधान्य दिलेलं आहे आणि ही महिला अतिशय सज्जन आहे सर्व गावाला नियमाप्रमाणे रेशन वाटप चालते परंतु गावातील काही गाव गुंड त्यांच्या मुलांना त्रास व्हावा आता नुकतीच ग्रामपंचायतीची निवड आलेली आहे आणि या हेतूने आपल्या बाजूने सर्वसामान्य मतदार यावा या हेतूने राजेंद्र धर्मा जाधव हा व्यक्ती ह्या लोकांना खोटं नाटं सांगून त्या दिवशी म्हणजे दिनांक तीस आठ दोन हजार पंचवीस रोजी टिंगरी येथे नायब तहसीलदार ठाकरे साहेब आले होते आणि त्यांच्यासमोर चौकशी ज्यावेळी झाली तर अक्षरशः लोकांना खोटं बोलायला त्यांनी भाग पाडलं ही गोष्ट अतिशय गंभीर आहे की एखाद्या दुकानात जर वाटप व्यवस्थित चालू असेल विशेष गोष्ट म्हणजे सत्तर टक्के लोक गावात सांगत होते की दवंडी दिली जाते रेशन वेळेप्रमाणे वाटलं जातं रेशनमध्ये कोणताही गोंधळ नाही कोणताही भ्रष्टाचार नाही तरी अधिकाऱ्यांना सुद्धा दबाव दिला जातो की आम्ही आंदोलन करू उपोषण करू मंत्र्यापर्यंत जाऊ या ठिकाणी मी नमूद करतो लोकशाही राज्य आहे कायद्याचं राज्य आहे एका आपल्या स्त्रीवर जर त्रास झाला अधिकाऱ्यांनी या गोष्टीची शहानिशा करावी की या ठिकाणी जे लोक बाईट देत होते तिथे टिंगरीला तीस तारखेला तीच मंडळी इथे आली आणि त्यांनी कथन केलं तहसील कार्यालयासमोर की आम्हाला कोणत्याही प्रकारे रेशनमध्ये भ्रष्टाचार नाही सर्व प्रकारे रेशन व्यवस्थित मिळतं हा राजेंद्र जाधव काय करतोय की गावामध्ये अशांतता पसरवतोय त्याच्या मदतीला शांताराम मावरा हा एक अशिक्षित माणूस आहे हे कोणत्याही पदावर नाही ते ग्रामपंचायत सदस्य नाही परंतु सरपंच आणि पोलीस पाटील यांचा अधिकार ते वापरतात हो, हो। हे सुद्धा माननीय प्रांत साहेब तहसीलदार साहेब यांनी त्यांना विचारायला पाहिजे अधिकाऱ्यांसमोर ते खोटं बोलतात की आम्ही सरपंच आहोत आम्ही पोलीस पाटील आहोत वास्तविक ते कोणत्याही पदावर नाही गावच्या पोलीस पाटीलचं म्हणणं आहे सर्व गावाला रेशन नेमाप्रमाणे मिळत आहे हे जर सत्य आहे तर अधिकाऱ्यांनी जी चौकशी आहे ती नेमाप्रमाणे करावी मंत्री महोदयांना देखील मी सांगितलं की आपल्या परिसरामध्ये जर लवकर अन्याय होत असेल आणि खोटं नाटक जर परी करत असेल याची दखल त्यांनी सुद्धा घेतली पाहिजे ही त्यांची जबाबदारी आहे निव प्रशासनाची नाही कोणत्याही मंत्र्याने कोणत्याही अधिकाऱ्याला दबाव आणू नये किंवा फोन करू नये आणि वास्तविक अधिकारी हा स्वतः प्रशासनाचा माणूस आहे यांनी मंत्र्याला कशासाठी दबायचा यांनी स्वतः निर्णय घ्यायचा आहे कायदा महत्वाचा आहे भारत देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायद्याला प्राधान्य दिलंय तुम्ही कायद्याने जा नेमाने जा जर दुकानदार दोषी असेल तर शंभर टक्के कारवाई झाली पाहिजे मी या मताचा आहे पण दुकानदाराची कोणतीही चूक नाही त्याच्या कुटुंबाला धरत धरताय आणि या अल्पसंख्याक लोकांना गावात त्रास देण्यासाठी यापूर्वी देखील राजेंद्र धर्मा जाधव याने हेडमास्तरला त्रास दिला आहे मनोज देशपांडे याला त्रास दिला आहे नारायण नामदेव याला त्रास दिला आहे अनेक लोकांच्या जीवनाशी हा माणूस खेळतोय आणि म्हणून याची दखल माननीय तहसीलदार साहेब यांनी घ्यावी आणि दुकानदाराला योग्य त्या न्याय द्यावा सदर तक्रार खोटी आहे असं निवेदन आज रोजी पन्नास लोकांच्या सह्याने या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो आमची भावना प्रामाणिक आहे दुकानदाराचं आमचं कोणतंही नातं नाही मी समाजसेवक म्हणून एक मी कीर्तन प्रवचन करतो आम्ही सत्य बोलतो आहे तरी या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो की सुशिलाबाई चिंतमान गायकवाड यांच्या जीवितात जर काही धोका झाला कारण त्यांचे सुना मुलं माझ्याकडे आले होते ते सांगत होते की ह्या लोकांनी आम्हाला एवढं परेशान केलं आम्ही त्या कुटुंबाला वैतागून टाकलं हे दमबाजी करतात आणि त्यामुळे काही विपरीत जर घडलं ते वरील लोक जबाबदार राहतील असं या ঠিকাড়ে মি নমুদ করো ইচ্ছিতো